सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे बार्शी. आवक 74 क्विंटलची. कमीत कमी दर 4350 रुपये, जास्तीत जास्त दर 4450 रुपये, तर सर्वसाधारण दर 4425 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक 156 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4400 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक 220 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4400 रुपये, तर सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक 5 क्विंटलची. कमीत कमी दर 4280 रुपये, जास्तीत जास्त दर 4280 रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा 4280 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिल्लोड. आवक 17 क्विंटलची. कमीत कमी दर 4350 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर सुद्धा 4350 रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक 4500 क्विंटलची. कमीत कमी दर 4005 रुपये, जास्तीत जास्त दर 4660 रुपये, तर सर्वसाधारण दर 4330 रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक 50 क्विंटलची. कमीत कमी दर 4425 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर सुद्धा 4425 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.